हक्क पदरात पाडण्यासाठी धुळ्यात हमाल मापाडी रस्त्यावर, जेल भरोचा सज्जड इशारा. प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या न्याय हक्कांच्या पूर्ततेसाठी आणि केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाविरोधात धुळे जिल्हा हमाल मापाडी कामगार संघटनेने आज आंदोलनाचे रणशिंग फुंकले. आक्रमक झालेल्या कामगारांनी पारोडा चौफुलीवर तीव्र रास्ता रोको केल्याने वाहतूक विस्कळीत झाली, तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे कामकाज पूर्णपणे ठप्प झाले. साक्री पिंपळनेर भागात माथाडी कायदा लागू न होणे, शासकीय गोदामांमधील कंत्राटी पद्धत आणि वेतनातील विलंब याविरुद्ध कामगारांनी प्रशासनाला धारेवर धरले. विशेषतः कष्टकरी महिलांना पेन्शन लागू करावी आणि नोंदणीकृत कामगारांनाच कामात प्राधान्य मिळावे या मागण्यांसाठी महिला कामगारांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. जिल्हा प्रशासनाने व मागण्यांची तातडीने दखल न घेतल्यास आगामी काळात हे आंदोलन अधिक तीव्र करून थेट जेलभरो करण्याचा इशारा संघटनेने दिलाय. कामगाराच्या एल्गारामुळे प्रशासनासमोर पेच निर्माण झाला असून आता प्रशासन काय पाऊल उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
कायदा काढला तो शासनाने रद्द करावा. संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये माथाडी कायद्याची निर्मिती झाली पाहिजे. एक जरी कामगार असला त्या ठिकाणी माथाडी कायदा लागला पाहिजे. शासकीय धान्य गोदामामध्ये जे कंत्राटी पद्धत करतात ती कंत्राटी पद्धत बंद झाली पाहिजे. कारण का 2-2, 3-3 महिने आमचे पगार होत नाही. दर मग शासकीय धान्य गोदामाच्या कामाची मजुरी आम्हाला वाढून मिळाली पाहिजे. 10 तारखेच्या आतमध्ये शासकीय धान्य गोदामाचा पगार झाला पाहिजे. सरकारने महाराष्ट्रामध्ये जे कायदे काढलेले हे कायदे रद्द झाले पाहिजे. दुसरी गोष्ट, माथाडी म्हणण्याची लेवी वाढली पाहिजे. आज आम्ही कष्ट करतो, घाम गाळतो आणि आम्हाला शेवट म्हातारपणामध्ये काही नाही. या ठिकाणी आमदार खासदार हे एकदा निवडून गेले म्हणजे यांना पेन्शन मिळते. आम्ही कष्ट करून 50-50, 60-60 वर्ष आम्ही कष्ट करतो तरी आम्हाला पेन्शन का नाही? या ठिकाणी आम्हाला पेन्शन मिळाले पाहिजे, ही आज आमच्या मागण्या आहे. जर शासनाने याची दखल घेतली जर नाही तर आम्ही पुढचं आंदोलन हे जाऊ दे, आम्ही आज रोडवर बसतो, पण पुढचं आंदोलन आम्ही जेल भरो केल्याशिवाय राहणार नाही. शासनाने याची नोंद घ्यावी ही विनंती.
आज काय आंदोलन केलंय?
आज आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. कारण का हे पुरा महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन आहे. आज महाराष्ट्राच्या हमाल मापाडी महामंडळाने.